पहा, यामध्ये कुत्रा, याचं कुत्री राहिलेलं होतं, असं करायचं नाही का, ते चुकलं का राहिलेलं आहे. हां, वेलांटी राहिली कदाचित त्याची. चला ठीक आहे ना, आपण बघूया आता आणखी काही शब्द आहेत महत्त्वपूर्ण, ते पण घेणार आहोत. ओके, झालं तुमचं? बघा, काही महत्त्वपूर्ण शब्द आणखी घ्यायचे जे की तुम्हाला माहिती असायला पाहिजे आणि ते ढोबळमानाने आपले व्यावहारिकच आहेत. पहा, एक आहे, सांगा तुम्ही, भाऊ. सांगा याचा स्त्रीलिंग काय सांगायचा? बहीण. स्त्रीलिंग काय आहे? बहीण. भाऊचा बहीण. एक आहे, दुसरा आहे उंट. उंटचा काय होतो? उंटचा स्त्रीलिंगी सांडणी. उंट सांडणी, उंट सांडणी, सांडणी. लक्षात ठेवायचं, हे लक्षात राहावं म्हणून आपण हे असे सोपे सोपे पण आपण जे आहेत रिव्हिजन ह्यासाठी घेतो की तुमच्या लक्षात आले पाहिजे आणि ध्यानात आलं पाहिजे. परीक्षा जवळ आलेली आहे. मोर, मोर, लांडोर. मोरची स्त्रीलिंग काय होतो? मोरचा लांडोर, मोर लांडोर. उंट सांडणी. परत पुरुष, हे सोपं आहे, पुरुष स्त्री. बैल, बैल गाय. बैलचं गाय होते ना स्त्रीलिंग. हा. दीर, दीर जाऊ, है ना. दीर तर त्या शब्दाचा स्त्रीलिंग होतो जाऊ, दीर जाऊ. नर मादी, नर मादी. पाठ करायचे बोलत बोलत, तुम्हाला बोलता आलं पाहिजे, पाठही होते म्हणजे नर मादी. पुत्र, पुत्र, पुत्र कन्या किंवा पुत्री. पुत्र पुत्री, कुत्री नाही म्हटलं मी, <laughs> पुत्री आहे ना. पुत्र पुत्री किंवा कन्या. ठीक आहे. बघा पुढे आहे शेळी असते ना, शेळी, त्याचा पुल्लिंग काय होतो शेळीचा? बोकड. नाही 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 नाही, बोकड काय होतो? मग बोकडचा काय होतो? शेळी. स्त्रीलिंग होतो शेळी. पहा असं करायचं, बोकड शेळी. दिसतं व्यवस्थित? शाबाश. बोकड शेळी. पुढे घ्या.
वडील सांगा, वडील आई, वडील आई.
आई.
जर मांजर म्हटलं तर मी मग आता मांजर इथे लिहितो, इथे एक शब्द लिहितो, समजा ह्या स्त्रीलिंगमध्ये लिहितो मांजर. मग सांगा बरं मांजरचा पुल्लिंग काय होईल? हा बोका. काय होतो? बोका. बोका मांजर. आता पहा परीक्षेमध्ये तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी आणखी एक शब्द टाकतील, लिहितील भाट किंवा आणखी एक शब्द आहे, मला वाटतं हो भाटी आहे, सॉरी हा, भाटीचा पुल्लिंग शब्द ओळखा. तर मग बोका, बोका भाटी, बोका मांजर असं समजायचं. बोका मांजर किंवा भाटी. हा लक्षात ठेवा, बोकाचं काय होतो? भाटी. बघ नजर अशी एकदम पूर्ण, एकदा जर काय तुमची नजर ह्या शब्दावर गेली तर तुमच्या परीक्षेच्या वेळापर्यंत हे लक्षात राहिलं पाहिजे. हा रिव्हिजन ह्यासाठी आहे. बोका मांजर किंवा भाटी शब्द लिहित असताना जर चुकला तर मला लागलीच सांगा. पुढे नवरा बायको, काय होतं त्याचं? हा नवरा बायको. अशा प्रकारे हे असे शब्द आहेत जे की तुमच्यासाठी फार महत्त्वाचे होते. बघा पुन्हा आणखीन काही. यानंतर काही शब्द असे आहेत बघा, त्याचे पुल्लिंग नामे पाहायचे आपल्याला. पुल्लिंग नामे, हां पुल्लिंग नामे किंवा स्त्रीलिंग नामे किंवा नपुसकलिंग नामे. बघा बरं, समजा मी म्हटलं तो मुलगा, आता याचं स्त्रीलिंग नाम मला सांगा.
ती मुलगी.
तो मुलगाचं काय होईल? ती मुलगी. शाबास, ती मुलगी. आणि मग याला नपुसकलिंग कसं लिहायचं? नपुसकलिंग ते ते मूल, मूल मूल <coughs> ते मूल
ते मुलगा. मूल. मुलं.
है ना, मूल. परत आता मी जर म्हटलं तो कुत्रा, तो कुत्रा, त्याचं स्त्रीलिंग सांगा.
ती.
पहा स्त्रीलिंग नाम ओळखायचं त्याचं. तो कुत्रा, ती कुत्री, ती कुत्री. भांडणा भांडणामध्ये बायका म्हणतात बघा. पुढे आता तो कुत्रा, ती कुत्री आणि ते पिल्लू. कुत्र्याचं पिल्लू असते ना, मग ते पिल्लू, ते पिल्लू.
पुढे तो घोडा. आता सांगा तुम्ही, तो घोडा.
ती.